नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण एक अशा विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत जो खरं तर आपल्या दैनंदिन जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. आपण दुकानातून वस्तू खरेदी करतो, ऑनलाईन काहीतरी मागवतो, पण या सगळ्यामागे खूप मोठी व्यवस्था काम करत असते. आज आपण व्यापार या संकल्पनेचा सखोल अभ्यास करणार आहोत.
हो, आणि या चर्चेचा उद्देश फक्त व्यापार म्हणजे काय हे सांगणं नाहीये.
बरोबर.
तर व्यापाराच्या अगदी मुळाशी जायचंय, म्हणजे आपल्या जवळच्या किराणा दुकानापासून ते आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या मोठ्या देवाणघेवाणीपर्यंत.
आणि हे समजून घेताना आपण हेही पाहणार आहोत की भौगोलिक परिस्थिती आणि आपल्या म्हणजे मानवी गरजा या व्यापाराला कसा आकार देतात.
अगदी. आपण ज्या वस्तू वापरतो त्या आपल्यापर्यंत पोहोचतात कशा, त्या प्रवासाचा मागोवा घेऊया.
चला तर मग अगदी मुळापासून सुरुवात करूया. व्यापार म्हणजे काय?
एकदम सोप्या भाषेत सांगायचं तर वस्तूंची खरेदी आणि विक्री.
मागणी आणि पुरवठा. ग्राहक म्हणून आपण वस्तूंची मागणी करतो
आणि उत्पादक किंवा विक्रेते त्या वस्तूंचा पुरवठा करतात. ही जी देवाणघेवाण आहे तोच म्हणजे व्यापार.
यात एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्यायला हवा. कोणताही प्रदेश किंवा अगदी देशसुद्धा स्वयंपूर्ण नसतो.
बरोबर, हाच व्यापाराचा मूळ आधार आहे. प्रत्येक ठिकाणची भौगोलिक परिस्थिती वेगळी असते.
हम्म.
त्यामुळे तिथे काही विशिष्ट वस्तूंचंच उत्पादन होतं. मग जिथे वस्तूंची कमतरता आहे तिथे मागणी निर्माण होते.
आणि जिथे उत्पादन जास्त आहे तिथून पुरवठा होतो.
अगदी. पुस्तकातलं जम्मू काश्मीरमधल्या सफरचंदांचं उदाहरण खूप छान आहे.
हो, ते अगदी चपखल बसतं.
तिथे सफरचंदांचं उत्पादन खूप जास्त होतं, म्हणून ते भारतातल्या इतर राज्यांमध्ये जिथे मागणी आहे तिथे पाठवले जातात.
अच्छा, पण इथे एक रंजक गोष्ट आहे. म्हणजे व्यापार फक्त वस्तूंचाच होतो का?
हं.
आपण डॉक्टरांकडे जातो, फी देतो, पण ते आपल्याला कोणती वस्तू देतात?
काहीच नाही.
किंवा सिनेमागृहात तिकीट काढून सिनेमा बघतो, याला काय म्हणायचं?
हाच तर व्यापाराचा दुसरा आणि आजच्या काळात खूप महत्वाचा प्रकार आहे.
अच्छा.
जेव्हा भाजी किंवा पुस्तकासारख्या दृश्य, म्हणजे ज्यांना आपण स्पर्श करू शकतो, अशा वस्तूंची खरेदी विक्री होते तेव्हा त्याला दृश्य व्यापार म्हणतात.
ठीक आहे.
पण जेव्हा डॉक्टर किंवा वकिलांच्या सल्ल्यासारख्या सेवांची देवाणघेवाण होते,
तेव्हा त्याला अदृश्य व्यापार म्हणतात.
अगदी बरोबर. यात वस्तू नाही तर सेवा विकली जाते.
म्हणजे व्यापाराची ही संकल्पना काही आजची नाहीये, ती तर मला वाटतं अतिप्राचीन काळापासून अस्तित्वात आहे.
नक्कीच.
पूर्वी जेव्हा चलन किंवा पैसे नव्हते तेव्हा व्यापार कसा होत असेल?
तेव्हा वस्तू विनिमय पद्धत वापरली जायची.
Barter system.
हो, बाटर म्हणजे वस्तूंच्या बदल्यात वस्तूंची देवाणघेवाण. जसं की धान्याच्या बदल्यात मीठ घेणे किंवा दूध घेणे.
आजही काही दुर्गम भागांत किंवा ते जुन्या कपड्यांच्या बदल्यात भांडी देणारे व्यावसायिक आपल्याला दिसतात की.
हो, दिसतात.
पण यात एक अडचण नक्कीच येत असणार.
कोणती?
एका वस्तूचं योग्य मूल्य दुसऱ्या वस्तूच्या तुलनेत कसं ठरवायचं?
अगदी बरोबर. तोच सगळ्यात मोठा प्रश्न होता. आणि म्हणूनच
म्हणूनच पुढे चलनाची गरज भासली.
हो, याच अडचणीवर उपाय म्हणून पुढे चलन वापरात आलं आणि आजच्या आधुनिक जगात तर जवळजवळ सर्व व्यापार चलनाद्वारेच होतो.
आता व्यापाराच्या वर्गीकरणाकडे वळूया का? म्हणजे स्रोतानुसार व्यापाराचे दोन मुख्य निकषांवर प्रकार पडतात. पहिला आहे वस्तूंच्या प्रमाणानुसार.
हो, यामध्ये दोन प्रकार आहेत. एक घाऊक व्यापार म्हणजे होलसेल आणि दुसरा किरकोळ व्यापार म्हणजे रिटेल.
होलसेल, हो. रिटेल.
तर घाऊक व्यापारी थेट उत्पादकांकडून म्हणजे समजा शेतकरी किंवा कारखानादारांकडून खूप मोठ्या प्रमाणावर माल खरेदी करतात.
आणि तो माल ते किरकोळ व्यापाऱ्यांना विकतात.
अगदी. आणि किरकोळ व्यापारी म्हणजे आपल्या परिसरातील दुकानदार.
बरोबर, जे घाऊक व्यापाऱ्यांकडून माल आणून थेट आपल्यासारख्या ग्राहकांना कमी प्रमाणात विकतात.
हां, वर्गीकरणाचा दुसरा निकष आहे प्रदेश विस्तारानुसार.
हम्म.
यात देशांतर्गत व्यापार आणि आंतरराष्ट्रीय व्यापार असे प्रकार येतात.
देशांतर्गत व्यापार म्हणजे?
नावाप्रमाणेच एकाच देशाच्या वेगवेगळ्या प्रदेशांमध्ये होणारा व्यापार.
हो, जसे की महाराष्ट्रातून कापूस गुजरातला जाणे.
भारतासारख्या भौगोलिक विविधता आणि प्रचंड लोकसंख्या असलेल्या देशात तर अंतर्गत व्यापार खूप मोठ्या प्रमाणावर चालतो.
प्रचंड. आणि आंतरराष्ट्रीय व्यापार म्हणजे जेव्हा एका देशाचा दुसऱ्या देशांशी व्यापार होतो.
इथे आयात आणि निर्यात या दोन महत्त्वाच्या प्रक्रिया येतात.
हम्म.
जेव्हा आपण दुसऱ्या देशाकडून वस्तू विकत घेतो तेव्हा ती आयात असते, म्हणजे इम्पोर्ट.
आणि जेव्हा आपण आपल्याकडचं अतिरिक्त उत्पादन दुसऱ्या देशाला विकतो तेव्हा ती निर्यात असते, म्हणजे एक्सपोर्ट. आंतरराष्ट्रीय व्यापाराबद्दल बोलताना व्यापार संतुलन ही संकल्पना समजून घेणं महत्त्वाचं आहे. Balance of trade.
हो, खूप महत्वाची आहे. व्यापार संतुलन म्हणजे कोणत्याही देशाच्या आयात आणि निर्यात मूल्यांमधला फरक.
अच्छा.
जेव्हा निर्यातीचं मूल्य आयातीच्या मूल्यापेक्षा जास्त असतं तेव्हा ते अनुकूल व्यापार संतुलन असतं.
जे देशासाठी फायदेशीर मानलं जातं.
हो, आणि याच्या उलट जेव्हा आयातीचं मूल्य निर्यातीपेक्षा जास्त असतं
तेव्हा ते प्रतिकूल व्यापार संतुलन असतं.
अगदी. पण आंतरराष्ट्रीय व्यापार हा देशांतर्गत व्यापारापेक्षा खूपच जास्त गुंतागुंतीचा असतो.
असणारच, कारण यात वेगवेगळे कायदे, वेगवेगळं चलन, सरकारी धोरणं,
राजकीय संबंध.
अशा अनेक घटकांचा परिणाम होतो.
बरोबर. आणि याच गुंतागुंतीमुळे व्यापार सुलभ आणि न्याय्य पद्धतीने व्हावा यासाठी काही आंतरराष्ट्रीय आर्थिक आणि व्यापार संघटना निर्माण झाल्या.
जसं की जागतिक व्यापार संघटना डब्ल्यू टी ओ.
हो, मग ओपेक आहे, सार्क आहे, ब्रिक्स आहे.
या सगळ्या संघटना सदस्य देशांमधला व्यापार वाढवण्यासाठी आणि त्यातले मतभेद सोडवण्यासाठी काम करतात.
बरोबर.
आता व्यापाराच्या एका अशा भागाकडे येऊया जो कदाचित सगळ्यात महत्त्वाचा आहे.
हम्म.
आपल्याकडे उत्तम वस्तू असूनही जर ती योग्य ग्राहकापर्यंत पोहोचली नाही किंवा तिचं महत्त्व ग्राहकाला पटलंच नाही, तर व्यापारात यश मिळत नाही.
आणि इथेच विपणन म्हणजेच मार्केटिंगची भूमिका सुरू होते.
हो, या संदर्भात तोंडीबा नावाच्या शेतकऱ्याची कथा खूपच बोलकी आहे.
हम्म.
तो उत्तम प्रतीचा शेतमाल पिकवायचा.
पण त्याला बाजारात योग्य किंमत मिळत नसे.
अजिबात नाही. पण त्याच्या मुलाने काय केलं?
त्याने तोच शेतमाल घेतला, तो स्वच्छ केला
त्याला चांगलं पॅकेजिंग केलं.
आणि सुपरमार्केटशी संपर्क साधून त्याची जाहिरात केली. म्हणजे त्याने मालाचं योग्य प्रकारे सादरीकरण केलं.
Value addition.
अगदी.
यामुळे काय झालं तर तोंडीबाच्या मालाला पूर्वीपेक्षा खूप जास्त किंमत मिळू लागली. याचा अर्थ मालाची गुणवत्ता तर आहेच, पण त्याचं वर्गीकरण, आकर्षक बांधणी म्हणजे पॅकेजिंग,
जाहिरात आणि वितरण हे सगळे विपणनाचे मुख्य घटक आहेत.
आजच्या जगात तर माहिती तंत्रज्ञान आणि इंटरनेटमुळे विपणनाचं स्वरूप पूर्णपणे बदललंय.
हो, ऑनलाईन ट्रेडिंग आणि ई मार्केटिंगमुळे तर जग एक मोठी बाजारपेठ बनलं आहे.
अगदी.
जाहिरातींच्या माध्यमातून ग्राहकांच्या मनात उत्पादनाबद्दल गरज निर्माण केली जाते. म्हणूनच आजच्या युगात विपणन हा व्यापार व्यवस्थेचा एक प्रमुख आधार आहे असं म्हणता येईल.
तर आज आपण व्यापाराच्या संकल्पनेचा विविध बाजूंनी आढावा घेतला.
हो, वस्तुविनिमय पद्धतीपासून ते जागतिक व्यापार संघटनांपर्यंत.
आणि उत्पादनापासून ते थेट विपणनापर्यंतचा सगळा प्रवास आपण पाहिला.
यातून एक गोष्ट स्पष्ट होते की व्यापार ही केवळ एक आर्थिक क्रिया नाहीये, तर ती वेगवेगळ्या प्रदेशांना, संस्कृतींना आणि लोकांना जोडणारी एक व्यवस्था आहे.
नाही. बरोबर. आपल्या गरजा आणि त्या पूर्ण करण्याची मानवाची कल्पकता.
यातूनच ही व्यवस्था सतत हजारो वर्षांपासून विकसित होत राहिली आहे.
आजची चर्चा संपवण्यापूर्वी श्रोत्यांसाठी एक विचार करायला लावणारा प्रश्न.
हम्म.
आपण पाहिलं की आंतरराष्ट्रीय व्यापारात वेगवेगळ्या देशांची वेगवेगळी चलनं ही गुंतागुंत निर्माण करते.
हो, करतेच.
यावर विचार करून अशी कल्पना करा की जर संपूर्ण जगात एकच चलन वापरात असलं तर काय होईल?
अच्छा, इंटरेस्टिंग.
त्याचे फायदे काय असतील आणि तोटे काय असू शकतील, यावर नक्की विचार करा.